नमस्कार मित्रांनो, मी राजा केतकर तुमचं 7 Rounds Infotainment स्वागत करतो. ब्राह्मण वधूवरांसाठी एक राज्यस्तरीय वधूवर मेळावा आयोजित करण्यात आला आहे. ब्राह्मण समाजातील सर्व पोट शाखेतील वधूवरांसाठी हा वधूवर मेळावा खुला आहे. जास्तीत जास्त वधूवरांना हा मेळावा अटेंड करता यावा या हेतूने हा वधूवर मेळावा रविवारच्या दिवशी आयोजित करण्यात आला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये हा वधूवर मेळावा कोणी आयोजित केला आहे, कोणत्या तारखेला आहे, किती वाजता आहे, याचे नाव नोंदणी शुल्क किती आहे, ही सगळी माहिती आपण जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका. म्हणजे ह्यापुढे सुद्धा जेव्हा कधी एखादा वधूवर मेळावा आयोजित केला जाईल किंवा एखाद्या वधूवर अंकाचं प्रकाशन केलं जाईल तर ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचवू शकू. अमृत महोत्सवी ब्राह्मण सभा करवीर मंगलधाम कोल्हापूर आणि सूर जुळवणारी माणसं म्हणजेच पंचरत्न वधूवर सूचक केंद्र कोल्हापूर. या मेळाव्याची वेळ आहे सकाळी 11 ते दुपारी 4 वाजेपर्यंत. मेळाव्यात सहभागी होण्यासाठी वधूवरांकडे दोन ऑप्शन्स आहेत. ऑप्शन 1, वधूवरांशी थेट भेट. तुम्ही वधूवरांशी संवाद साधू शकता आणि त्यांचे विचारही जाणून घेऊ शकता. याचे नाव नोंदणी शुल्क आहे फक्त 500 रुपये. ऑप्शन 2, पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन. वधूवरांचे फोटो आणि माहिती पॉवर पॉईंट प्रेझेंटेशनद्वारे एका मोठ्या स्क्रीनवर डिस्प्ले करण्यात येईल. याचे नाव नोंदणी शुल्क आहे फक्त 700 रुपये. मेळाव्यात सहभागी होण्यासाठी जरी दोन ऑप्शन्स अवेलेबल असले तरी सुद्धा सुयोग्य जोडीदार लवकर मिळण्यासाठी मी तुम्हाला ऑप्शन 1 रेकमेंड करेन. आता वेळ झाली आहे आपल्या टिपची. मेळाव्यानंतर वधूवर अंकाचं प्रकाशन करण्यात येईल आणि उपस्थित असलेल्या वधूवरांच्या मोबाईलवर ह्या अंकाची PDF file पाठवण्यात येईल. आहे की नाही इंटरेस्टिंग? मेळाव्याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता. ब्राह्मण वधूवरांनो, चलो कोल्हापूर, चलो कोल्हापूर, चलो कोल्हापूर. आत्तापासूनच मेळाव्यासाठी नोंदणी करा आणि तुमच्या ओळखीत जर कोणी लग्नाच्या वयाचे असेल तर या व्हिडिओची लिंक त्यांच्याबरोबर शेअर करा आणि आपण सगळेच मिळून ब्राह्मण समाजातील वधूवरांचं लग्न लवकर ठरण्यासाठी प्रयत्न करू. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. जय हिंद, जय भारत.